एन आर सी गेटला तिरंगी थांबला होता पाटला दादा आणि मी आणि रंजन शिंदे. कोहल्या अपमान करायचा नाही माझा, अपमान करने का नहीं, <laughs> नहीं तो पपाल जाऊंगा क्या लगा अजून तो कोहल्या मध्ये सिंहाचा, हो जोंधळे साहेब बसा बसा, कोहल्या मध्ये सिंहाचा संचार पाहिला मी, सिंहा परी तो सिंह, सिंहा परी तो सिंह लाचार पाहिला मी, सिंहा परी तो सिंह लाचार पाहिला मी. कोहल्या मध्ये सिंहाचा संचार पाहिला मी, सिंहा परी तो सिंह लाचार पाहिला मी. पैसाच जीव प्राण, पैसाच भुगतान, पैसाच जीव प्राण, पैसाच भुगतान, हा पैसाच कित्येकांचा, हा पैसाच कित्येकांचा आहार पाहिला मी, पैसाच कित्येकांचा आहार पाहिला मी. कोहल्यामध्ये सिंहाचा संचार पाहिला मी, सिंहा परी तो सिंह लाचार पाहिला मी, सिंहा परी तो सिंह लाचार पाहिला मी, सिंहा परी तो सिंह लाचार पाहिला मी. जित ताटवे फुलांचे फुललेले होते निते, जिथे ताटवे फुलांचे फुललेले होते निते, जिथे ताटवे फुलांचे फुललेले होते निते. ताटवे फुलांचे ताटवे, फुलांच्या डहाळ्या, फुलांच्या फांद्या, जिथे ताटवे. कवी काय बोलत आहे, मी बोलत नाही, कवी काय बोलत आहे, यांनी तो सामना जिंकलेला आहे. विकासजी भंडारे साहेबांनी तो सामना जिंकलेला आहे. त्यांचं मी जिथे ताटवे फुलांचे फुललेले होते निते, जिथे ताटवे फुलांचे फुललेले होते नीते, तिथे कागदी फुलांचा, तिथे कागदी फुलांचा, तिथे कागदी फुलांचा हा बाजार पाहिला मी. जिथे कागदी फुलांचा बाजार पाहिला मी. रंजना शिंदेला बोलत आहे, रंजना शिंदेला. प्रल्हाद शिंदेने बी ऐकायचं आहे, प्रल्हाद शिंदेने बी ऐकायचं आहे, रंजनाने बी ऐकायचं आहे. तू बनू नको द्रौपदी, तू बनू नको द्रौपदी, तुझे वस्त्र हरण केले जाईल. बैठक आहे, ऐका. तू बनू नको द्रौपदी, तुझं वस्त्र हरण केले जाईल. तू बनू नको सीता, तुझी अग्नी परीक्षा केली जाईल. तू बनू नको द्रौपदी, तुझं वस्त्र हरण केले जाईल. तू बनू नको सीता, तुझी अग्नी परीक्षा केली जाईल. तुला व्हायचं असेल तर हो माता रमाई, तुला व्हायचं असेल तर हो माता रमाई, कोट्या कोट्यांची माता बनशील, कोट्या कोट्यांची माता बनशील, कोट्या कोट्यांची माता बनशील. आणि म्हणून म्हणायचं आहे काय काय द्रौपदी वस्त्रास द्रौपदीच्या, वस्त्रास द्रौपदीच्या बिंदास फेडताना, वस्त्रास द्रौपदीच्या बिंदास फेडताना, काळाच्या पांडवांचा, त्या काळाच्या पांडवांचा पांडव म्हटलेला आहे. वस्त्रहरण कुणी केलं? कौरवाने केलेलं आहे. पण पांडव का म्हटलं आमच्या कवींनी? तिथे काही डोकं लागतं. त्या पहिले सगळे पांडव होते, पहिले सगळे पांडव होते आणि नंतर दोन भाग झाले, पांडव आणि कौरव. आणि म्हणून म्हणायचं आहे वस्त्रास द्रौपदीच्या बिंदास फेडताना, वस्त्रास द्रौपदीच्या बिंदास फेडताना, काळाच्या पांडवांचा, काळाच्या पांडवांचा व्यवहार पाहिला मी. काळाच्या पांडवांचा व्यवहार पाहिला मी. तो राजा तळ्यातुनी जाता क्षणी उरुणी, तो राजा तळ्यातुनी जाता क्षणी उडोनी. तो राजा एक नव्हेचा बाणाचा टणकार म्हणजे आंबेडकर, जीर्ण रूढीचा कर्दनकाळ म्हणजे आंबेडकर, संविधानाचा शिल्पकार म्हणजे आंबेडकर, चळवळीचा तुफान म्हणजे आंबेडकर, संविधानाचा शिल्पकार म्हणजे आंबेडकर, संविधानचा शिल्पकार म्हणजे आंबेडकर, चळवळीचा तुफान म्हणजे आंबेडकर, अन्यायावर घाव म्हणजे आंबेडकर, अन्यायावर घाव म्हणजे आंबेडकर, महाडच्या तळ्याचा सत्याग्रह म्हणजे आंबेडकर, मनुस्मृतीचं दहन म्हणजे आंबेडकर, मनुस्मृतीचं दहन म्हणजे आंबेडकर, संसद भवनातील आक्षेपण म्हणजे आंबेडकर, गोलमध्ये गोल गोलमत संविधानाचं भाषण म्हणजे आंबेडकर, गोलमत संविधानाचं भाषण म्हणजे आंबेडकर, ज्ञानाचा प्रतीक म्हणजे आंबेडकर, ज्ञानाचा हिमालय म्हणजे आंबेडकर, ज्ञानाचा महासागर म्हणजे आंबेडकर, ज्ञानाचा हिमालय म्हणजे आंबेडकर आणि बौद्ध धर्माचा स्वीकार म्हणजे आंबेडकर, बौद्ध धर्माचा स्वीकार म्हणजे आंबेडकर. आणि म्हणून म्हणायचं आहे काय, लक्ष द्या. पिंड तो राजहंस तळ्यातुनी जाता क्षणी उडूनी, सर्वत्र कावळ्यांचा, इथे सर्वत्र कावळ्यांचा विहार पाहिला मी, सर्वत्र कावळ्यांचा विहार पाहिला मी, सर्वत्र कावळ्यांचा विहार पाहिला मी. शेवटी म्हटलं आहे कवीने, काय म्हटलं आहे शेवटी, लक्ष द्या. प्रज्ञाची करुणी कोंडी, प्रज्ञाची कोंडी केलेली आहे प्रल्हाददादा शिंदेची आणि रंजना शिंदेची, लक्षात घ्या या कवीने. प्रज्ञेची करुणी कोंडी आपल्या सवे तुझ्याशी, प्रज्ञेची करुणी कोंडी आपल्या सवे तुझ्याशी, प्रज्ञेची करुणी कोंडी आपल्या सवे तुझ्याशी. चढलेल्या त्या विकासा, शेवट ऐका, चढलेल्या त्या विकासा, जो विकास झालेला आहे त्याला विकास करू नका. विकासची भंडारे बोलतात, जो झालेला विकार आहे त्याचा विकास करू नका. म्हणून म्हणायचं म्हणायचं आहे काय की प्रज्ञेची करुणी कोंडी आपल्या सवे तुझ्याशी, प्रज्ञेची करुणी कोंडी आपल्या सवे तुझ्याशी, जडलेल्या त्या विकासा, जडलेल्या या विकासा विकार पाहिला मी. कोल्यामध्ये सिंहाचा संचार पाहिला मी, सिंहा परी तो सिंह लाचार पाहिला मी. जय भीम, जय हिंद, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद सर, खूप सुंदर आवाजात आपण कविता सादर केली. यापुढील कवी आहेत जीवन संघर्षकार नवनाथ रणखांबे.
सर्वांचं सस्नेह जय भीम. अगोदरच वेळ झालेला आहे आणि रणखांबे साहेबांनी माझं नाव सुचवलं होतं, परंतु मी हे माझे मित्र यांच्या कौतुकासाठी काल त्यांनी फोन करत अगोदर मला सांगितलं आणि काल मी अमरावतीवरून खास त्यासाठी आलो, मित्रांच्या स्नेह जागवण्यासाठी आलो. आणि म्हणून दोन ओळी फक्त सांगणार की आकाशी झेप घ्या रे, आकाशी झेप घ्या रे भूवरच्या पाखरांनो, आकाशी झेप घ्या रे भूवरच्या पाखरांनो, बाबा समान वारे बाबांच्या लेकरांनो, बाबा समान वारे बाबांच्या लेकरांनो, एवढंच मी सांगू इच्छितो आणि रजा घेतो. जय हिंद.
खूप छान सर. आता एकच कडवं घेतो आणि मी थांबतो. मी काळाची पावले ओळखतो. आनंद जीवनात घेत जा, सुख जीवनात पाठवत जा, प्रिय संसारातून वेळ काढून मलाही थोडं आठवत जा. किचन मधल्या बोलणाऱ्या भांड्यांशी संवादाचे युद्ध थांबवत जा, आनंद जीवनात घेत जा, सुख जीवनात पाठवत जा. प्रेम जर हवे तुला, प्रेम हृदयात जागवत जा, गुलाबी थंडीत गुलाबी शरीराला दररोज मिठीत घेत जा, आनंद जीवनात घेत जा, सुख जीवनात पाठवत जा. मी इथे थांबतो. जय भीम.
मी पुढील सूत्र अक्षरशः बैसाणे यांच्याकडे देत आहे. हा, एक मिनिट. अं, कांबळे सरांना एकच मिनिटामध्ये काहीतरी सांगायचं आहे, एकच मिनिट.
अ, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. अ, माझे मित्र एक राज मिसाळ म्हणून आहेत, त्यांचा चित्रपट येतोय अ, येत्या एकवीस नोव्हेंबरला. अ, चित्रपटाचं नाव आहे ऊत. त्या चित्रपट हा I S अधिकारीपासून ते अ, बौद्ध भिक्षूपर्यंतच्या प्रवासासंदर्भातला तो चित्रपट आहे आणि आपल्या चळवळीशी संबंधित आहे म्हणून या ठिकाणी मी सांगतोय. नक्की चित्रपटगृहामध्ये जा, पहा. त्या चित्रपटामध्ये बॅकग्राऊंडला मीही थोडं काम केलेलं आहे. निश्चितच ऊत हा चित्रपट एकवीस नोव्हेंबरला बघायला विसरू नका.
धन्यवाद सर.
सर्व बैसाने परिवार बसले स्टेजवर. सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित दाखवली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते.
या अधिकारी बदलापूरला फार मोठा कार्यक्रम होणार आहे.
निघतो मी.
तर तुमचा आशीर्वाद आहे, तो मला तुम्हाला या पुढे आणायचं आहे असं आहे. आणि पुढे तुम्ही आहेतच. अहो, एवढा मोठा प्रल्हाद दादाबरोबर कार्यक्रम, रंजना शिंदेबरोबर कार्यक्रम, मामूली बात नाही. तुम्ही जिंकलेला आहे. आता फार मोठा कार्यक्रम होणार आहे.
हे विशेष आहे. आणि त्यांनी एक छबी निर्माण केली, निंदा अफवा म्हणतात.
तुम्ही उशिरा का होणार आले, चला बरोबर या. सगळ्यांचे फोटो काढले आपले, सगळ्यांचे बाकीच्या लोकांचे नाही काढले. हे काय असं का भेदभाव? सगळ्यांचे फोटो काढल्या.